श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण सहावे, पुण्यनगरीतील मधुरा भक्ती, भाग दुसरा. 5. एकदा एक गमतीदार प्रसंग घडला. त्या दिवशी पाठशाळेत मुक्कामाला मी एकटाच होतो. काही कारणांनी विद्यार्थी बाहेरगावी गेले होते, त्यामुळे आमची स्वारी एकटीच होती. मला एकांताची आवड होतीच, त्यामुळे मनाला फार बरे वाटले. सायंकाळची वेळ होती. सायंसंध्या झाल्यानंतर दरवाजा बंद करून अत्यंत प्रसन्न मनाने अर्धपद्मासन घालून श्रींच्या तसबिरीकडे एकसारखा पाहत राहिलो. डोळ्यांच्या पापण्या बिलकुल न हलवल्यामुळे डोळ्यातून थोडे पाणी येऊ लागले. मनामध्ये मंदगतीने श्रीराम जयराम जय जयराम हे चालले होते. थोड्या वेळाने डोळ्यासमोर अंधारासारखे धुके दिसू लागले. नंतर त्या धुक्यामधून सूर्यनारायणाचा केशरी रंगाचा कोवळा गोळा दिसला. त्यानंतर धुके अजिबात नाहीसे होऊन समोरच श्रींची स्वारी अत्यंत तेजस्वी अशी सुवर्ण सिंहासनावर बसलेली असून श्रींच्या चरणाजवळ मी स्वतः बसलेला दिसलो आणि मी श्रींचे चरण हळूहळू दाबत होतो. हे दृश्य पाहून मला खूप आश्चर्य वाटले. मनाला विचारू लागलो, हा काय प्रकार आहे? तेव्हा श्रींची स्वारी आणि श्रींचा सेवक म्हणजे मी दोघेही मजकडे पाहून हसू लागले व तो श्रींचा सेवक म्हणजे मी अदृश्य झाला. नंतर श्री म्हणाले, बाळ, हा माझा भक्त आणि मी, आम्ही वेगळे नाही. भक्तीचा आनंद लुटण्यासाठी माझ्यातून हा प्रगट होतो, नंतर तो माझ्यातच लीन होतो. असे म्हणून श्रींनी माझ्या मस्तकावर हात ठेवला. त्याबरोबर माझ्या शरीरातल्या प्रत्येक नाड्या सळसळून हलू लागल्या. थोड्या वेळातच हळूहळू आजूबाजूचे भान मी विसरत चाललो आणि अतिशय आनंदाने माझे मन ओसंडत होते. फक्त ती आनंदाने पूर्ण तुडुंब भरलेली अवस्था होती. यापेक्षा त्या अवस्थेचे वर्णन करणे अशक्य आहे. नंतर माझे शरीर कागदासारखे हलके वाटू लागले आणि ते हवेत तरंगू लागले. थोड्या वेळाने माझे शरीर अदृश्य झाले आणि मी फक्त वायूचा छोटासा गोळा वलयाकृती आहे असे स्पष्ट जाणवू लागले. नंतर मी श्रींच्या मुखातून श्रींच्यामध्ये जाऊन श्रींच्या हृदयाच्या पोकळीत जाऊन बसलो. नंतर मी या दिव्य अवस्थेतून पुन्हा देहभानावर आलो.
हळूहळू शरीरात चेतना येऊन मी पूर्ण शुद्धीवर आलो. तेव्हा एकदम उठता येईना. 10-15 मिनिटांनी हळूवार उठून प्रथम श्रींना साष्टांग नमस्कार घातला. आज श्रींच्या बरोबर माझे स्वतःचे दर्शन झाले. हा विलक्षण चमत्कार श्रींनी प्रथमच दाखवला. 6. पाठशाळेत असताना दर मंगळवारी श्री शिवरामपंत गणपतराव दामले यांचेकडे जेवायला जात असे. हे शिवरामपंत बाबा श्रींचे अनन्य भक्त, गणपतराव दामले यांचे सुपुत्र होते. हे सुद्धा श्रींचे अनन्य भक्त आहेत. श्रींची पूजा अर्चना अत्यंत भक्तिभावाने करतात. यांचेकडे धनुर्मासात रोज सकाळी काकड आरती, गरम गरम मुगाच्या डाळीची खिचडी श्रींना अर्पण करण्यात येते. हा कार्यक्रम पुण्याच्या मुक्कामात 2-3 वेळा श्रीबाबांकडे पाहिला. हा कार्यक्रम पाहून मानसपूजेत आपणही करावा अशी मला प्रेरणा झाली. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवसापासून आमचा धनुर्मास सुरू झाला. आज श्रींची स्वारी अत्यंत प्रसन्न होती. आज आवाहन करण्यापूर्वीच स्वारी सुवर्ण सिंहासनावर आरूढ झालेली होती. आज श्रींनी केशरी रंगाची कफणी घातली असून डोक्यावर गणेश टोपी परिधान केलेली होती. त्या तेजस्वी चेहऱ्यावर गुलाबी रंगाची किंचित छटा असून श्रींचे गाल गुबगुबीत बाळसेदार लहान मुलाप्रमाणे दिसत होते. स्वारीने द्वादश गंधाच्या मुद्रा धारण केलेल्या होत्या. एका कानामध्ये भिगबाळी हळूहळू झोके घेत होती. एका कानावर लहानपणी भिगबाळीला झटका दिल्यामुळे कापलेला डाग दिसत होता. गंधांच्या उभ्या 3 रेषा त्या भव्य कपाळावर शोभून दिसत होत्या. त्या रेषांच्या मध्यभागी अक्षत बुक्क्याप्रमाणे काळ्या रंगाचे सुंदर दिसत होते. श्रींच्या दोन्ही हातामध्ये सुगंधित बटमोगऱ्यांचे गजरे धारण केलेले होते. स्वारीच्या गळ्यात जाईजुईच्या सुगंधित फुलांचा घातलेला हार आपल्या सुगंधाने घ्राणेंद्रियांना वश करीत होता. श्रींच्या भव्य देहाला अनुसरूनच गणपती बाप्पासारखे भव्य गरगरीत पोट शोभून दिसत होते. श्रीकृष्ण परमात्माही इतका सुंदर दिसत नसेल इतकी सुंदर श्री महाराजांची स्वारी दिसत होती. माझ्याकडे पाहून ही मनमोहन स्वारी म्हणाली, बाळ, आता तुझ्या कार्यक्रमास सुरुवात कर.
हे श्रींचे बोल इतके गोड आणि मृदू होते की हे शब्द ऐकून, श्रींच्या या मातृवात्सल्याने भरलेली वाणी ऐकून डोळ्यातून पाणी आले. माझ्या डोळ्यातले पाणी पाहून श्रींचेही डोळे भरून आले आणि श्रींच्या कृपेने कार्यक्रमास सुरुवात झाली. श्रींच्या पुढे हात जोडून दंडवत करून मी भूपाळी म्हणण्यास सुरुवात केली. उठी उठी बा महाराजा, भक्त काजकल्पद्रुमा, भक्त वांछिती तव चरणा, दर्शन देगा गुरुराया. हे म्हणता म्हणता मला एकदम गहिवरून आले आणि तोंडातून पुढे शब्द उमटेनात. तेव्हा श्रींनी माझ्या पाठीवर हात फिरवला आणि म्हणाले, बाळ म्हण आता पुढे. मी पुढे म्हणण्यास सुरुवात केली. तेवढ्यात दोन श्रींच्या मागे दिव्यांगणा हातात चौऱ्या घेऊन श्रींना वारा घालण्याच्या पद्धतीत हळूवार चौरी मागे पुढे करू लागल्या. नंतर मी भूपाळीतला पुढचा भाग म्हणू लागलो. ब्रह्मानंद आनंद सागर, तुमचे चरणी झाले स्थिर, त्यांचे चरणींचा किंकर, दर्शन सुख प्रार्थित असे. हे कडवे म्हणता क्षणी श्रींचे अनन्य शिष्योत्तम ब्रह्मानंद आनंदसागर दोघे श्रींच्या दोन्ही बाजूस हात जोडून उभे राहिले. त्यांना आणि आजूबाजूच्या श्रींचा शाही ताट पाहून माझे मन अगदी थक्क होऊन गेले. एवढ्यात एक अतिसुंदर माऊली नऊवारी पातळ नेसून श्रींसाठी नैवेद्याचे ताट घेऊन आली. ते ताट चांदीचे असल्याने चकाकत होते. काकड आरती झाल्यावर त्या नऊवारी माऊली श्रींना तांदूळ मुगाच्या डाळीच्या खिचडीचा नैवेद्य समर्पण करण्यासाठी श्रींच्या समोर बसली आणि आपल्या हाताने श्रींना भरवू लागली. तेव्हा माझ्या मनात आले, आपणही भरवावे. तेव्हा श्री लगेच म्हणाले, विचार काय करतोस, चल भरव. आदेश होताच मी त्यांना भरवू लागलो. श्रींना भरवून झाल्यावर झटकन हातात पाण्याचा तांब्या घेऊन ब्रह्मानंद पुढे झाले. त्यांनी त्याच ताटात हात धुण्यास श्रींना सांगून हातावर पाणी घालू लागले. तोच पुढे येऊन आनंदसागरांनी त्यांचे हात आपल्या हाताने चोळून धुतले. नंतर श्रींना चूळ भरण्यास पाणी दिले. नंतर त्यांचे तोंड पुसून हात पुसून त्यांना पलंगावर बसविले. गोविंद विडा खाण्यास दिला. नंतर श्री ब्रह्मानंद म्हणाले, चला आता आपण श्रींचा प्रसाद घेऊ. श्रींच्या ताटातले हात धुतलेले ते दिव्य पाणी महाप्रसाद म्हणून आम्ही ग्रहण केले आणि श्रींना दंडवत करून ही मंडळी अदृश्य झाली. श्री पलंगावर बसूनच होते. मी त्यांना अत्यंत प्रेमाने साष्टांग दंडवत केला.
तेव्हा श्रींच्या स्वारीने मजकडे पाहून स्मितहास्य केले आणि ते अदृश्य झाले. येथे एक परमार्थातले रहस्य सांगावेसे वाटते. कोणताही साधक अनन्य भक्तिभावाने जेव्हा आपल्या प्राणप्रिय सद्गुरूंना आळवतो तेव्हा जे काही चमत्कार घडतात, घटना घडतात, त्या फक्त त्यालाच दिसतात, त्याच्यापुरत्याच त्या मर्यादित असतात. ही त्या परमात्म्याची दिव्य माया आहे. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशा परमात्म्याला कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आपली भावना, विश्वास, श्रद्धा ज्या प्रमाणात असेल अगदी त्या प्रमाणात ईश्वर आपली साक्ष चमत्कार रूपाने प्रगट करतो. 7. लहानपणापासून मला पोहण्याची फार हौस आहे. हिंगण्याला असताना आम्ही भावंडे गावाच्या बाहेर ओढ्यावर स्नानासाठी जात असू. तेथे गावातील बरीच मुले पोहण्यास येत असत. तेव्हा ओढ्याला पाणी भरपूर होते. नाकातोंडामध्ये पाणी जाण्याची आम्हाला चांगलीच सवय होती. परंतु शरीराचे नियम शरीर सोडत नसते. अति पोहण्याने आमचे कान कमजोर झाले. लहानपणी कान खूप फुटत असत. नंतर गोंदवल्याला आल्यावर श्रींच्या विहिरीत पोहणे सुरू झाले. विहिरीच्या तळाशी खोल जाणे येणे जास्त प्रमाणात झाल्यामुळे कानाच्या पडद्याला एक छोटे भोक पडले होते. त्यामुळे कान अधूनमधून खूप ठणकत असे. काही दिवस हा आजार सहन करण्यात आला. पुण्याच्या वेदपाठशाळेत आल्यावर आदत से लाचार या हिंदीच्या म्हणीप्रमाणे येथील मुलांच्याबरोबर आम्ही एका मोठ्या विहिरीवर पोहण्यास अधूनमधून जात असू. शेवटी अति तेथे माती याप्रमाणे आमच्या कानाची स्थिती झाली. येथील कानाचे स्पेशालिस्ट श्री चितळे यांनी तपासणी करून सांगितले की ऑपरेशनशिवाय मार्ग नाही. त्याप्रमाणे श्री शिवरामपंत उर्फ बाबा दामले यांचे चिरंजीव डॉक्टर राजाभाऊ यांनी पुढाकार घेऊन डॉक्टर चितळेंच्याद्वारे ऑपरेशन करण्यात आले. ऑपरेशन जवळजवळ 3-3.5 तास चालू होते. कानाच्या पडद्याला भोक पडले होते. त्याला ठिगळ लावण्यात आले होते. आता या गोष्टीला 20 वर्ष होऊन गेली. जेव्हा मला ऑपरेशन थिएटरमध्ये आणले तेव्हा मी श्रींना मनोमन साष्टांग नमस्कार केला आणि म्हणालो, जशी आपली इच्छा असेल तसे हो. डॉक्टर मंडळींनी आईवडिलांना बाहेरच बसवले होते. श्रींच्या कृपेने नामस्मरण चालूच होते. माझ्या तोंडावर एक जाळी टाकण्यात आली. नंतर आम्ही त्या दिव्य स्वर्गामध्ये केव्हा पोहोचलो कळलेच नाही. काही वेळाने पुन्हा देहभानावर आलो तेव्हा डॉक्टरांचे काम चालूच होते. कानामध्ये हातोडीचे घाव खटखट जाणवू लागले आणि मला थोडा त्रास जाणवू लागला. मी हातपाय हलवू लागलो तेव्हा डॉक्टरांच्या सहकाऱ्यांनी माझे हात पकडून ठेवले.
पुन्हा तोंडावर जाळी टाकण्यात आली तेव्हा श्रींची स्वारी मला डोळ्यासमोर स्पष्ट दिसली आणि म्हणाली, बाळ, आता लवकरच ऑपरेशन होईल. असे म्हणून श्रींची स्वारी अदृश्य झाली. नंतर माझी स्मृती केव्हा गेली हे माझे मलाच कळले नाही. जशी स्मृती गेली तशीच पुन्हा आली. अशा प्रकारे हे ऑपरेशन पार पडले. जेव्हा जाग आली तेव्हा श्रींच्या कृपेने नामस्मरण चालूच होते. 8. आता पुणे वेदपाठ शाळेत येऊन जवळजवळ 1 वर्ष होत आले होते. दिवसेंदिवस वयसुद्धा वाढत चालले होते. सद्गुरूंच्या दिलेल्या नामाशिवाय काहीही करावेसे वाटत नव्हते. श्रींची पूजा अर्चा, मानसपूजा, श्रींचे चरित्र, प्रवचन, दासबोध आणि अखंड नामस्मरण याशिवाय दुसरीकडे मन लागत नसे. म्हणून आता मी जपसंख्या वाढवलेली होती. ती माळ आता माझ्याकडून सोडवत नव्हती. एकदा असा जपाला बसलो असताना वेदमूर्ती आमचे अध्यापक श्री हर्डीकर गुरुजी आले. त्यांनी मला जप करताना पाहिले तेव्हा ते म्हणाले, एक जप तरी करा किंवा वेदाध्ययन तरी करा. हे वाक्य ते जरा रागानेच बोलले होते. मी रोज श्रींना प्रार्थना करीत असे की आता मला या शिक्षणाचा कंटाळा आला आहे, मला आपल्या भक्तीशिवाय काहीही नको आहे. कोठेतरी लांब जंगलात जाऊन आपल्याशी खूप प्रेम करावे आणि नामस्मरणाच्या न उतरणाऱ्या दिव्य नशेमध्ये पडून आपल्या स्वस्वरूपाचा आनंद लुटावा, आपल्या त्या दिव्य सहवासात राहावे. श्रीराम प्रभूंचे नाव म्हणजे श्रींचे प्राण होते. हे नाव आपल्या कंठात अखंड राहावे, त्या वाचून जीवन जगण्यात अर्थच नाही. म्हणून श्रींना मी नेहमी प्रार्थना करीत असे की मला तपश्चर्येला जाण्याची लवकर आज्ञा व्हावी. एकदा मानसपूजेत वरीलप्रमाणे श्रींना प्रार्थना केली तेव्हा श्रींची स्वारी मजसमोर प्रत्यक्ष साकारली आणि त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बाळ, आता ती वेळ जवळच आली आहे, तसे मी तुला लवकरच सांगेन. असे म्हणून स्वारी अदृश्य झाली. श्रींच्या या अमृतवचनाने मला फार फार बरे वाटले. मला आतून नेहमी वाटायचे माझा जन्म श्री सद्गुरूंसाठीच आहे. श्रींचे आणि माझे प्रेम अतिदिव्य आहे. ते मी आतापर्यंत गुप्तच ठेवले आहे, ठेवते. श्रींच्या ही त्या श्रींचीच इच्छा होय आणि आता हे प्रगटीकरण ही श्रींचीच इच्छा आहे. श्रींची स्वारी अत्यंत दयाळू आहे. आपण त्यांच्यावर थोडे अत्यंत मनापासून प्रेम केले तर ते आपल्यावर आपण केलेल्या प्रेमापेक्षा हजार पटीने प्रेम करतात. आपण जर एक पाऊल भगवंताकडे टाकले तर भगवंत आपल्याकडे 10 पावले टाकतो, हे रामकृष्ण परमहंसांचे वाक्य आहे. हे वाक्य श्रींच्या बाबतीत तंतोतंत खरे आहे. अनुभवाच्या खुणा अनुभवी जाणती.
9. श्री रामदास नवमीचा उत्सव चालू होता. 9 दिवस पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी मंदिरांमधून समर्थांचा उत्सव अति उत्साहाने चालू होता. अनेक ठिकाणी जय जय रघुवीर समर्थ ही गर्जना होत होती. या 9 दिवसात अधूनमधून सदावर्ते राम मंदिर येथे या उत्सवासाठी मी जात होतो. विशेषतः स्त्री पुरुष मिळून पहाटे काकड आरतीसाठी 150 मंडळी असत. यावेळी मी दासबोधाचे पारायण चालू केले होते. दासबोधात प्रस्तावनेपूर्वी श्री समर्थांचे संक्षिप्त चरित्र दिलेले होते. ते वाचून तपश्चर्येला जाण्यासाठी मन उतावळे होऊ लागले. देहाचा नाही भरवसा, कधी सरेल वयसा, प्रसंग पडेल कैसा कोण जाणे, ही समर्थांची दासबोधातील ओवी वाचून एकदम जबरदस्त जागृती आली. मी माझ्या वयाचा हिशोब काढला. यावेळी 24 वर्षे 3 महिने झाले होते. अंगातले रक्त शूर योद्ध्याप्रमाणे सळसळत होते. माझा अंतरात्मा माझ्या प्रिय सद्गुरूंच्या आदेशाची वाट पाहत होता. रात्रीचे 10 वाजले होते. माझ्या सर्व वृत्ती अंतर्मुख होऊन श्रींच्या संपूर्ण चरित्राचे भाग माझ्या डोळ्यासमोर येऊ लागले. श्रींचे चरित्र आठवता आठवता माझ्या डोळ्यासमोर माझीच सजीव मूर्ती मला स्पष्टपणे दिसू लागली आणि माझ्याकडे पाहून बोलू लागली. आता आपल्याला श्रींच्याकडून 13 कोटी जपाचा आदेश होणार आहे, तरी आता तयारीत राहा. एवढे बोलून ही स्वारी अदृश्य झाली आणि मी आनंदाने झोपी गेलो. त्या रात्री मला एक सुंदर स्वप्न पडले. स्वप्नामध्ये श्रींच्या तसबिरीसमोर मी उभा राहिलो आणि श्रींना प्रार्थना करू लागलो, हे सद्गुरुनाथा, आता माझे प्राण व्याकुळ होऊ लागले आहेत, तरी लवकरात लवकर 13 कोटी जप मजकडून आपण करवून घ्या. मला आपल्या भक्तीसाठी एकांतात जावेसे वाटते. तेथे एकांतात राहून 13 कोटी जप आणि आपली भक्ती म्हणजे आपल्याला साक्षात समोर बसलेले आहात असे पाहत त्रयोदशाक्षरी मंत्राचा 13 कोटी जप करण्याचा मानस आहे, तरी कृपा करून आपली आज्ञा व्हावी अशी तळमळ आहे. अशी प्रार्थना करीत असताना स्वप्नातच माझे डोळे पाण्याने भरून आले. तेव्हा श्रींची स्वारी त्या तसबिरीमध्ये प्रगट होऊन माझ्याशी बोलू लागली. बाळ, आज समर्थांची नवमी आहे. माझा तुला पूर्ण आशीर्वाद आहे. तरी आता तू तपश्चर्येसाठी प्रस्थान कर. तुझ्याकडून 13 कोटी जप लवकरच पूर्ण होईल. मी अगदी तुझ्या जवळच आहे. असे म्हणून होकारार्थी मान हलवून स्वारी पुन्हा तसबिरीमध्येच गुप्त झाली आणि मला इकडे जाग आली. तेव्हा घड्याळात पाहिले तर पहाटेचे 3 वाजून 6 मिनिटे झाली होती.
घड्याळाची त्या शांत वातावरणात किटकिट चालू होती. मंद असा विद्युतचा एक दिवा जळत होता. विद्यार्थ्यांच्या घोरण्याचा आवाज कधी हळू तर कधी एकदम मोठा येत होता. श्रींच्या आदेशाने मी अत्यंत आनंदित होतो. मी आता झोळी भरण्यास सुरुवात केली. सर्वप्रथम श्रींची तसबीर घेतली, नंतर दासबोध, श्रींचे चरित्र, प्रवचनाचे पुस्तक, पळी, भांडे, तामन घेऊन धोत्रामध्ये श्रींची तसबीर ठेवली आणि आता माझी पावले सदावर्ते श्रीराम मंदिराकडे वळली. तेथे जवळच माझे सहपाठी जोशी राहत होते. त्यांना माझ्या आध्यात्मिक वृत्तीची जाणीव होती. काही वेळा आम्ही आध्यात्मिक संवाद करीत असू. श्रीराम मंदिराकडे जात असताना मला ते तेथे भेटले. माझी तपश्चर्येची वार्ता ऐकून त्यांना बरे वाटले. मी बस स्टँडवर आलो आणि सर्व गाड्यांची नावे वाचू लागलो. एका गाडीवर नाशिक लिहिलेले होते. ते वाचून समर्थांच्या श्रीरामाची पंचवटीतील काळारामाची आठवण झाली. तर समर्थांची तपोभूमी टाकळी, गोदा नंदिनीचा संगम डोळ्यासमोर येऊ लागला. श्रींनी आपल्या धर्मपत्नीस गोदेच्या काठीच संन्यस्त दीक्षा देऊन योगारूढ केले होते. येथेच काळाराम मंदिराच्या ओरीत बसलेल्या संन्याशाला आपले स्वतःचे म्हणून त्याचेच भविष्य श्रींनी सांगितले होते. हे सर्व डोळ्यासमोर येऊन मी लगेच नाशिकच्या बसमध्ये बसलो. पुणे बस स्टँडवर येण्यापूर्वी सदावर्ते राम मंदिरात काकड्यासाठी गेलो. आज काकड्यास टाळ्या वाजवताना मला खूप आनंद होत होता. समर्थांचा काकडा झाल्यावर मुखप्रक्षाळा झाला. तेथे जवळच श्रींची लंगोटी घातलेली एक मोठी तसबीर होती. ती पाहून माझे अष्टसात्विक भाव एकदम जागृत झाले आणि त्यांना मी साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून पुढे उभा राहिलो. तर आश्चर्य, त्या श्रींच्या ठिकाणी समर्थांची स्वारी एका हातात कुबडी, एका हातात स्मरणी म्हणजे माळ अशी उभी असलेली एक क्षणभर दिसली. पूर्ववत श्रींची तसबीर दिसू लागली. तेथेच श्रींना मी साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा कानामध्ये श्रीराम जय राम जय जय राम असा स्पष्ट आणि गोड आवाज आला. तो आवाज माझ्या सद्गुरू माऊलीचाच होता. श्रीराम. हरिओम तत्सत.